हॅलो, मी पूजा. संध्याकाळची तयारी करायला घेतली. पहिल्यांदा दूध तापवलं, नंतर म्हणलं थोडीशी देवपूजा करून घ्यावं, कारण गुरुवार होता ना तिसरा, म्हणून देवपूजा करून घेतली, दिवाबत्ती केली. नंतर म्हणलं थोडासा चहा घ्यावा, म्हणून चहा ठेवला, चहा करून घेतला. मला सगळे बोलायला लागले की तू फक्त सॉन्ग टाकतेस, स्वतःचा व्हॉईस पण त्यात रेकॉर्ड करत जा. म्हणून मग विचार केला की आत्ता पहिल्यांदाच बनवते तर एकदा बघावं कसा वाटतो आहे. काय माझा आवाज एवढा काही वाईट नाही आहे असं मला वाटतं. बरं जाऊ द्या. त्यानंतर कुकर लावून घेतला. कुकरची शिट्टी होईपर्यंत चहा पिऊन घेतला. नंतर लसूण सोलला. त्यानंतर थोड्या वेळ बसले नाही तोपर्यंत कुकरने शिट्टी मारली. कुकरने शिट्टी मारल्यानंतर म्हणलं आता विचार केला भात लावून भात लावते नाही तोपर्यंत आमचे नवरोबा आले होते, कारण टोमॅटो संपले नव्हते घरात. म्हणून त्यांना म्हणले जा बरं तुम्ही टोमॅटो घेऊन या. तर तेही थोडंसं अंगाला आणायला लागले. म्हणलं जा, कसं बसं त्यांना लावलं. नंतर डाळीला फोडणी देऊन घेतली. कसं आहे ना, नवऱ्याच्या जास्त पुढं पुढं केलं की नंतर त्यांनाही बरं वाटतं, कारण वा आपली बायको आपलं ऐकते. मग आपल्यालाही वाटतं की आपल्या नवऱ्याने आपलं ऐकावं. पण जाऊ दे, असं काही होत नाही. तो काय आपलं ऐकत नाही, आपण काय त्यांचं ऐकत नाही. त्यानंतर मी डाळीला फोडणी देऊन घेतली. कसं आहे ना, घरातले पोटभर जेवले तर आपण पोटभर जेवल्यासारखं वाटतं. आपल्यालाही थोडंसं बरं वाटतं की बाबा आपला स्वयंपाक सगळ्यांना आवडतो आहे. तसं तर घरात आम्ही दोघेच जण आहोत. दोघेच जण असलो तरी नवरा काही सासूची कमी भासून देत नाही माझा, कारण जिथे बघावं तिथे माझा नवरा सारखं मला टोमणे मारणार, हे बघ इथं राहिलं, हे बघ असं झालं, हे बघ तसंच झालं, हे असं चालूच असतं. थोडीशी कॉमेडी, थोडंसं हे भांडण, हे सगळं चालूच असतं. बरं जाऊ द्या. तोपर्यंत बोलता बोलता मी भाजीलाही फोडणी देऊन घेतली. भाजी केली, ती झाकली, त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकलं, कारण गरम पाण्याने चव चांगली देते, त्याच्यामुळे मी गरम पाण्याचाच जास्त वापर करते. नंतर भाजी पलीकडच्या शेगडीवरती ठेवली, तवा ठेवला गरम करायला, कारण ज्वारीची भाकर करायची होती मला. आणि डाळ भात म्हणलं की माझे नवरोबा अजिबात भाकर खात नाहीत, कारण त्यांना प्रचंड प्रमाणात डाळ भात आवडतो. त्यानंतर विचार केला की चला बाबा बारीक करायची तिथं माझ्या मम्मीच्या स्टाईलमध्ये मोठी भाकर करून घेऊ, कारण माझी मम्मी पहिल्यापासून मी जसं म्हणजे मला भाकरीचं ह्याचं जेवढं म्हणजे स्वयंपाकाचं आवड निर्माण व्हायला लागली तेव्हापासून माझी मम्मी म्हणजे मी जसं बघते तसं माझ्या मम्मीच्या भाकरी मोठ्या मोठ्याच असतात.
आणि त्याचंच विचार करून मी पण म्हणलं चला एकदा ट्राय करू, आपण ही मोठी भाकर बनवून बघू की बाबा जमते का आपल्याला. पण कसं तरी घाबरत घाबरत केली आणि तव्यावरती टाकायच्या वेळेस वाटलं झालं बाबा एकदाची आली भाकर, मला पण जमते की मी तरी कुठं येडी आहे असं माझे मनाला वाटलं की बाबा मलाही जमते माझ्या मम्मीप्रमाणे भाकर. आणि नंतर काय मम्मीच्या स्टाईलमध्ये हातावरती भाकर घेऊन ही केली. भाकर भाजेपर्यंत सगळं किचन ओटा नीट साफ केला. नंतर भाकर बघा कशी टम्म फुगली आहे. मलाही खूप आनंद झाला की माझ्या मम्मी आणि माझीही भाकर टम्म फुगली आहे. आणि मग काय बघा माझी भाकरी कशी दिसते, मला नक्की कमेंट करून सांगा की मला जमते का भाकर बनवायला. मला भाकरीचं कौतुक जाऊ दे, आता भाजी बघितली, भाजीवरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. नंतर भात बघितला कसा झाला, डाळ बघितली. आणि तेवढं जाता जाता प्लीज मला सबस्क्राईब करून जा. Thank you.